नमस्कार. जळी स्थळी काष्ठी पाषाणी उत्तरार्धा नंतर देवयानी एका वेगळ्याच त्वेषाने आणि तडफेने गात होती. रोहन पहिल्या रांगेत बसलेला होता, त्याच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करून, नजर दूरवर कुठेतरी खिळवून. तिच्या अंतरंगात राग, दुःख, उत्सुकता, हुरहुर असं काहीतरी अनाम मिश्रण झालं होतं. कंठातून सूर धनुष्यातून निघणाऱ्या शराप्रमाणे बाहेर पडत होते आणि त्या प्रत्येक शरसुरामुळे रोहनचं काळीज विद्ध होत होतं. गाणं संपलं. टाळ्यांचा कडकडाट मिनिटभर सुरू होता. देवयानीला सगळं ऐकू येत होतं, पण दिसत मात्र काहीच नव्हतं. अश्रूंचा पडदा जो होता डोळ्यावर, जेव्हा भानावर येऊन तिने डोळे टिपले आणि उघडले तेव्हा सगळा श्रोतृवृंद उभा राहून टाळ्यांचा कडकडाट करत होता, रोहन सकट. ती स्टेजवरून खाली उतरली तो अनेकांचा तिला गराडाच पडला. रोहन ही तिच्याजवळ येत होता, पण संध्याकाळी आहेस ना गाला डिनरला, एवढंच बोलू शकला तो त्या गर्दीत. त्याचेही डोळे थोडे पाणावलेले आणि आवाज थोडा आर्द्र वाटला तिला उगीचच. संध्याकाळी दोघे एकाच वेळी पोचले पार्टीच्या स्थळी, अगदी पूर्वीसारखंच न ठरवता, जणू ब्रह्मदेवाने ठरवल्यागत. देवीने रोहनच्या आवडीची अबोली रंगाची साडी नेसली होती आणि रोहनने देवीच्या आवडीचा जांभळा रंग झब्बा. सगळे मित्रमैत्रिणीसुद्धा आनंदित झाले त्या दोघांना एकत्र बघून. रोहननेच पुढाकार घेतला बोलायला, देवी फक्त दोन शब्द बोलतो, मनापासून सॉरी. आणि एवढं बोलून पुढचा अर्धा तास तो बोलत राहिला. देवी तशीच विरघळत गेली, लग्नाआधी विरघळायची तशीच. अखेर रोहन म्हणाला, तुला काही सांगायचं आहे का? देवयानी आपल्या टप्पोऱ्या डोळ्यांनी बघतच राहिली त्याच्याकडे. डोळ्यात पुन्हा पुन्हा येणारं पाणी कष्टाने मागे सारून ती हळूच उद्गारली, माझ्या सुख आणि दुःख या दोहोंचं कारण तूच आहेस रोहन. तूच करता आणि तूच कर्म. रोहन तिच्या ओठांवर बोट ठेवत म्हणाला, आता ना कर्म ना करता, आता फक्त क्रिया. यावर देवयानी खुदकन आणि रोहन खळखळून हसले. सगळे मित्रमैत्रिणी वाटच बघत होते या खऱ्याखुऱ्या आणि हव्या हव्याशा रियुनियनची. सगळ्यांनी टाळ्या वाजवत एकच जल्लोष केला आणि अर्थातच देवयानीला गाणं म्हणायचा आग्रह. देवयानीने पुन्हा एकदा डोळे मिटले, दीर्घ श्वास घेतला आणि गायला सुरुवात केली.
मिजो वर्ष अखेर सप्ताह 2024. आजचा बोनस. जळी स्थळी काष्ठी पाषाणी असे दोन विरुद्ध भावनांचे लघुलेख लिहिण्याचा प्रयोग केला. तो आवडला अनेकांना. अनेकांनी अजून पुढचा भाग हवा असंही सुचवलं. माझी मैत्रीण डॉक्टर निलिमा हिने तर गाणंसुद्धा सुचवलं. त्यामुळेच प्रेरणा घेऊन हा लघुलेख आणि अर्थातच बोनससह. अक्षरशः 2 दिवसांच्या मुदतीत सुप्रियाने गाणं दिले. आपल्या मधुर आणि कणखर आवाजात सुप्रिया गाते देवयानीने म्हटलेलं गाणं, तेरे बिना जिंदगी से कोई शिकवा तो नहीं. नमस्कार.